आता आम्ही आज आढावा घेत होतो सतरा तारखेला पैसे द्यायचे आहेत एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आहेत आता पुढच्या चार पाच दिवसात त्या पस्तीस लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ म्हणजेच आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचं वाटप केलं जाणार आहे तब्बल दोन कोटी बावन्न लाख लाभार्थी महिलांना त्यांच्या बँक खात्यात ही एकत्रित रक्कम जमा केली जाणार असून महिला आणि बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी ही माहिती दिली आहे त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे हे त्या पद्धतीनं पुढचं डीबीटी हे निश्चितपणाने होईल अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं तिवळक किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन इतक्या बहिणींसाठी अखेर एकनाथजी शिंदे साहेबांचा सा मोठा निर्णय आता पंधराशे नाही तर बेचाळीसशे रुपये थेट खात्यात येणार कोण पंधरा जिल्हे झाले की लगेच पुढच्या टप्प्यात अजून पंधरा जिल्हे काही तासानंतर आपल्याला वाटप पाहायला मिळणार याचे दोन हप्ते पहिला हप्ता नाही दोन हप्ते देणार आहोत आता हे रँडमली आम्ही ते सुरू केले अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो त्याची सुरुवात झालेली आहे बहिणीला बेचाळीसशे रुपये आता पंधरा जिल्ह्यात येत आहेत यादी प्रशासनाकडून जाहीर या, या पंधरा जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींसाठी मोठी खुशखबर कारण आता पन्नास हजार रुपयाची वाढ झाली आहे आणि अडोतीस हजार रुपये देखील मिळालेले आहेत कोणाला मिळाले अडोतीस हजार लगेच पहा आदिती ताईंनी देखील डीबीटी द्वारे सर्व बहिणींना पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहे त्या संपली निर्णय कधी होणार कधी बँक खात्यात पैसे येणार बहिणी वाट पाहत होत्या पण अखेर एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेत दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय घेतला पण लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त पाच गिफ्ट मिळणार आहेत आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार लक्षात घ्या काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा लाडक्या बहिणीला चोवीसशे नव्वद रुपये तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवा भाऊ म्हणाले आहेत आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम काम आपण या ठिकाणी करतो गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला दहाव्या हप्त्याचं वाटप होणार आहे दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे योजनेचा दहावा हप्ता आणि पाच गिफ्ट आता जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियमाने अटी पाळावं लागतील पाच नवे नियम आता तुमच्यासाठी लावण्यात येणार आहे दोन कोटी त्रेसष्ट लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे तारख्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार ज्या बहिणी हे पाच नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही लाभार्थ्यांची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे पहिल्या टप्प्यावरती चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी आहे तर पुढील टप्प्यांवरती प्रत्येक निकषांनुसार किती महिला पात्र आहे याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी होणार आता चौकशी होणार आहे ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आढळून आल्या तर लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येणार लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन चौकशी होणार ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आहेत तर त्यांना अंगणवाडी सेविकांना हे काम दिलंय अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या पाच वस्तू जर तुमच्या घरात आढळून आल्या त्यांना ते माहिती पडलं तुमच्या घरात या पाच पैकी एकही वस्तू असेल तर ता ताबडतोब ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार काय म्हणाले साहेब चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती आम्ही नियमावली ठरवलेली होती चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायची असतात ती आमची मानसिकता आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे ह्या सगळ्याचे नियम हे धरले आता लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिली आहे अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत ही जबाबदारी दिली आदेश वरून आला आहे महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले घाई गडबडीत अर्ज भरले पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर नियम नियम लागू झाले आहेत आणि त्याची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे तुमच्या घरात आता एक प्रकारचा सर्वे होतोय घरात येऊन चौकशी होते आहे पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वे सुरू झाला आहे या सर्वेच्या माध्यमातून या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार कोणत्या त्या पाच वस्तू आहेत कशा पद्धतीनं चौकशी होणार आणि या चौकशी मधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे सर्वात पहिली पहिली चौकशी होणार पहिली वस्तू जी तुमच्या घरात असली ती म्हणजे चारचाकी वाहन आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे पण पुढच्या चार वस्तू खूप धक्कादायक आहे अंगणवाडी सेविका पहिल्यांदा एक काम दिलंय की सर्व तुमच्या घरामध्ये येऊन चार चाकी वाहन आहे की नाही हे चेक करा जर समजलं जर त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीनं तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे तात्काळ फॉर्म रद्द होणार बहिणींकडे ज्या अंगणवाडी सेविकाकडे लॅपटॉप असतो लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डाटा त्यांच्याकडे आहे माहिती आहे आणि तुमचं आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं तुमचा अर्ज रद्द केला जाणार तुमच्या घरात चार चाकी वाहन असेल तर ठीक आहे जर तुमच्या घरात चार चाकी वाहन आहे की नाही ते त्यांना कसं कळणार तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरी घरी येऊन चौकशी करणार आता चौकशी ऑफलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार पहिली चौकशी होणार चारचाकी चारचाकी चार चाकी आहे की नाही चा ते चेक केलं जाणार प्रत्येक महिलाच्या घरी चारचाकी आहे की नाही हे ओ विभागाने त्यांना निय दिले आहे आता दुसरी चौकशी होणार लक्षप्रोपा आता या चौकशीतून कशी सुटका करायची तेही सांगितलं दुसरी चौकशी येणार ती म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे प्रॉपर्टी किती आहे तुमच्या नावावर संपत्ती किती आहे तुमच्या घरात शेती आहे का प्लॉट आहे का ऑनलाईन पद्धतीनं चेक केलं जाणार तात्काळ जर सापडलं तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज रद्द केले जाणार ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्या टायमाला साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं योजना गरिबांसाठी आहे आता तुमच्या महिला म्हणजे महिलांच्या नावावर खास करून ज्या महिलांनी फॉर्म भरलाय लाभार्थी आहे त्यांच्या नावावर शेती नकोय ना सोबत कुठली मोठी प्रॉपर्टी नकोय मोठं घर देखील नकोय परिवारामध्ये दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल आणि जर असेल तर ऑनलाईन पद्धतीनं सगळं काही दिसून येते तुमच्या घरात आल्यावर तुमचं आधार कार्ड कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावर आहे त्याचा सर्वे देखील आता होणार आहे आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीनं सर्च करणार लगेच कळून जाणार घरचा सात बारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत ऑनलाईन सातबारे मागवले जातील अशा पद्धतीनं दुसरी चौकशी होणार आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरात कुणी टॅक्स भरत आहे का जेवढ्या जेवढ्या महिलांनी लाभ घेतला आहे त्या त्या महिलांचा लाभ आता बंद होणार जर एका कुटुंबात जर कोणी टॅक्स भरत असेल बऱ्याचशा माता बहिणी अशा आहेत की शे स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना त्या टॅक्स भरत आहे किंवा घरातला कुणी व्यक्ती टॅक्स भरत आहे अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्ती नोकरीला आहेत कुटुंबामध्ये जरी कोणी टॅक्स भरत असेल आणि ही माहिती तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आणि याद्वारे तुमचं जे आहे नाव रद्द केलं जाणार आणि ज्याची माहिती त्यांना ऑलरेडी आयकर विभागाकडून आलेली आहे लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाणार चौथी चौकशी होणार तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे की नाही आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तरी देखील योजनेतून काढण्यात येणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखाचा निकष ठेवला होता अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेला तात्काळ अर्ज रद्द करण्यात येणार आहे फॉर्म भरण्याच्या वेळेस भरपूर महिला अशा आढळून आल्या चेकिंग सुरू झाल्या आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहे ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा जो आहे तो चेक केला जाणार ही जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे जाणार चौकशी अशा पद्धतीने होणार आहे पाचवा निकष जो आहे पाचव्या पद्धतीची चौकशी कशा पद्धतीने होणार आहे पण त्याआधी अडीच लाखाच्या वर उत्पन्न असल्यास सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी असणार आहे की अडीच लाख रुपये उत्पन्न चौकशी कोणाची होणार ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी थोडंसं घाबरायची गरज नाही कारण की पिवळं रेशन कार्ड ज्या लोकांचं उत्पन्न पंधरा हजाराच्या आत आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांचं उत्पन्न पंधरा ते एक लाखाचे आहेत ह्या दोन्हीसाठी आहे पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे त्यांचं उत्पन्न नक्कीच एक लाखापेक्षा जास्त आहे असं सरकारला माहीत आहे ज्यामुळे त्या लोकांचे अडीच लाखावरची उत्पन्नाची चौकशी होणार आहे ज्या व्यतिरिक्त पिवळे आणि केसरी शंकाधारकांना एवढं काही प्रॉब्लेम होणार नाही पाचवी जी चौकशी होणार आहे लक्षपूर्वक आहे का पाचवी चौकशी जी होणार आहे ती फार महत्त्वाची आहे आता या च पाच चौकशा झाल्यानंतर तुम्ही याच्यातून कशी सुटका मिळवायची काय चारचाकी असली तरी कसा लाभ मिळवायचा याची माहिती पुढे देतो आता पाचवी चौकशी आहे पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहे याची तपासणी होणार किती महिला आहेत त्यापैकी ज्या पासष्ट वर्षाच्या आतील किती महिला आहेत ही चौकशी होणार आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती एका घरात दोन व्यक्तींनाच लाभ घेता येतो असं दोन महिलांनाच लाभ घेता येतो असं सांगितलं होतं मग आता बऱ्याचशा माता, माता भगिनी अशाही सापडल्या आहेत की एका घरामध्ये तीन तीन चार चार महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत तर अशा प्रकारच्या बहिणी आहेत तर त्या बाहेर काढण्यात येणार आता अप्रिलच्या हप्त्यासाठी चार वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत पहिल्या यादीत ज्या महिलांचं नाव आहे त्यांना एकवीसशे रुपये मिळणार तर दुसऱ्या यादीतील महिलांना पंधराशे रुपये मिळणार तिसऱ्या यादीतील महिलांना पाचशे रुपये मिळणार तर चौथ्या नादी यादीत नाव असेल तर त्या महिलांना शून्य रुपये म्हणजेच त्या महिला अपात्र असणार आता एकवीसशे रुपये यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिट पहा लाडक्या बहिणींची आता पडताळणी सुरू होणार आहे एकवीसशे रुपये पडताळणी शिवाय देणार नाही सगळे नियम धरले जाणार एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेत बदल होणार आधी दादांनी दिली माहिती व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी चार खूप महत्वाच्या आणि अर्जंट बातम्या समजून घेणार आहोत ज्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार आहे त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत कोणत्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार कोणत्या बहिणीला पाचशे रुपये आणि कोणत्या बहिणी डायरेक्ट अपात्र होणार आहे त्याबरोबर ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले आहेत त्यांना केव्हा मिळणार आणि त्यासाठी काय करावं लागेल संपूर्ण सविस्तर व्हिडिओ हा फक्त तुम्ही दोन मिनिटं जरी पाहिला तर तुमचा भरपूर फायदा होणार आहे एप्रिलच्या हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे त्यामुळे सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पैसे येणार आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व जिल्ह्यात एका दिवसातच पैसे येणार नाही त्यामुळे सहा विभागातून प्रत्येक एका एका जिल्ह्याची निवड करण्यात येणार आहे आधी जिल्ह्याची यादी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यानंतर कोणत्या चार नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींच्या याद्या ठरवल्या गेल्यात कोणत्या बहिणीला पंधराशे कोणाला एकवीसशे कोणाला पाचशे कोणाला शून्य रुपये मिळतील आणि ज्या बहिणींना अजूनही एक रुपयेही जमा झाला नाही त्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे त्यांनी नेमकं काय चेक करायचं आहे संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत पहा व्हिडिओ तुम्हाला फक्त पुढचे दोन मिनिटं पाहायचं आहे आता तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे आता जिल्ह्यांची नावे सगळ्यात आधी सांगितल्या जातील जिल्ह्यातल्या महिलांनी ऍक्टिव्ह होऊन जायचं आहे या जिल्ह्यातल्या महिल महिलांना आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार ते जिल्ह्या आहेत पहा सहा प्रशासकीय विभाग आहेत ज्यामध्ये अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग सहा विभाग आहेत तर सहा विभागातून एक एक जिल्ह्याची निवड करण्यात येत असते आता यामध्ये असे जिल्हे घेतले आहेत की ज्यांची लोकसंख्या कमी आहे आणि असेही जिल्हे घेतलेले आहेत की ज्यां ज्यांना ज्या जिल्ह्यामध्ये आठवा आणि नववा हप्ता भरपूर ठिकाणी प्राप्त झालेला नाही त्यामुळे बहिणींना आता कदाचित तीन हजार अधिक एकवीसशे पाच हजार शंभर रुपयाचा देखील डायरेक्ट मॅसेज येऊ शकतो किंवा तीन वेगळे मेसेज येऊ शकतात आणि टोटल पाच हजार शंभर रुपये होऊ शकतात पण काही बहिणींना पाचशेच रुपये येणार आहेत तर काही बहिणीला शून्य रुपये येणार आहेत आता तुम्हाला एकवीसशे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त पुढचे दोन मिनटं पात्र कारण की पहा पहिला जिल्हा जो असणार आहे पुणे विभागामधून तर पुणे विभागामधून कोल्हापूर जिल्ह्याला जे आहे प्राधान्य सर्वात आधी देण्यात येणार आहे आता एकवीसशे मिळतील पाचशे मिळतील का शून्य रुपये मिळतील यासाठी व्हिडिओ फक्त तीन मिनिटं पाहत राहता पा पुणे जिल्ह्या पुणे विभागामधून कोल्हापूर जो आहे जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे बाकीचे जे चार जिल्हे आहेत त्यांना पैसे उद्या किंवा परवा त्या ठिकाणी मिळणार आहे दुसरा विभाग जो आहे नाशिक विभाग नाशिक विभागामध्ये जिल्हे जर बघितले तर नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर तर यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचा अहमदनगर या जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार या जिल्ह्यामध्ये एप्रिलचा हप्ता कोणत्याही क्षणी जमा होणार आता एकवीसशे जमा होणार पाचशे जमा होणार पंधराशे होणार का झिरो होणार याच्यासाठीचे चार नियम पुढे सांगतो पुढचा जो विभाग आहे पहा नागपूर विभाग तुम्ही कोणत्या विभागातून कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा कारण की तुम्हाला पैसे आता कमी जास्त जमा होणार आहेत नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदे आणि चंद्रपूर तर यामध्ये गडचिरोली हा जो जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा जो आहे याचा समावेश केला आहे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर गडचिरोली पहिल्यांदा सगळ्यात आधी घेण्यात आलेला आहे पण बाकीचे पाच जिल्हे जे आहे त्यांना नंतर थोडीशी वाट पाहावी लागेल कोकण विभाग आहे बघा कोकण विभागामध्ये एकूण सात जिल्हे येतात सात जिल्ह्यामध्ये पहा मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे पालघर सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्याची निवड करण्यात येईल आता एकवीसशे येतील पंधराशे येतील ते शून्य रुपये येतील आता आणि ज्या बहिणींचे फेब्रुवारी मार्चचे किंवा जानेवारीच्या आधीचे पैसे राहिले त्यांनी नेमकं का काय करायचं आहे कोणते चार नियम लावलेले आहेत लक्षपूर्वक पात्रा कमेंट करा कमेंटमध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देणार आहे कारण की भरपूर महिला पैसे जमा झाले छत्रपती संभाजीनगर विभाग आहे बघा त्यामध्ये जर बघायला गेलं तर परभणी छत्रपती संभाजीनगर हिंगोली नांदेड लातूर बीड जालना आणि दाराशिव आठ जिल्हे येतात त्यापैकी परभणी जिल्ह्याची सगळ्यात आधी निवड करण्यात आली आहे शेवटचा सा विभाग सांगतो आणि त्यानंतर लगेच कोणाला पंधराशे कोणाला एकवीसशे कोणाला पाचशे आणि कोणते चार नियम अमरावती विभाग जर बघितला तर यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे पण या व्यतिरिक्त यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला यांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आले आहे सहा जिल्ह्यांची नावे सांगितली आता कोणाला एकवीसशे कोणाला पंधराशे कोणाला पाचशे मिळणार तर आता पहा शून्य रुपये कोणाला मिळणार आता ज्या महिला अशा आहेत की ज्या चार नियमामध्ये बसणार नाही आता कोणते चार नियम तर चार नियम जुनेचे आहेत पहिला नियम आहे पहा ज्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे अडीच लाखाचं उत्पन्न लाख कसं समजणार की जर तुमचं रेशन कार्ड जर पिवळं आणि केशरी नसेल आणि जर रेशन कार्ड पांढरं असेल आणि पांढरा रेशन कार्ड असेल आणि तुमच्याकडे अडीच लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला नसेल तर याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे आणि तुम्हाला त्या योजनेतून वगळण्यात येईल जर तुमच्याकडे पांढरा रेशन कार्ड असेल आणि तुम्ही जर अडीच लाखाच्या वर आतला जर उत्पन्नाचा दाखला काढून आणला आणि तो जर सादर केला तो कुठे सादर करायचा ते पुढे सांगतोस तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळणार आहे तुमचे पैसे जाणार नाही पण पिवळे केशरी रेशन कार्ड धारकही यामधनं वजा होऊ शकतात अपात्र होऊ शकतात पण त्यांच्याकडे असायला पाहिजे फोर व्हीलर आणि तो आहे दुसरा नियम ज्या घरामध्ये चार चाकी वाहत यामधून ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे किंवा रिक्षा वगैरे वगळण्यात आलेले आहेत चार चाकी वाहन ज्यांच्याकडे आहे मग ते खाजगी वापरासाठी असो कारण की भरपूर महिलांचे प्रश्न येतात की आमचं वाहन आहे पण ते आम्ही व्यवसायासाठी वापरतो आमच्याकडे जे आहे पण व्यवसायसाठी तुम्ही वाहन वापरता पण त्याची नंबर प्लेट जर पिवळी नंबर प्लेट नसेल कमर्शियल नंबर प्लेट जर नसेल तर मग बाकी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुमचाही हप्ता पिवळा आणि केशरी रेशन कार्डवाल्यांचाही हप्ता बंद होऊ शकतो आणि मग पाचशे कोणाला मिळणार आता बंद होण्याचे दोन नियम सांगितले पुढचा नियम आहे सरकारी नोकरदार तुमच्या घरामध्ये कुणी सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला अजिबात एप्रिलचाही हप्ता मिळणार नाही आणि तिथून पुढचे कोणतेच हप्ते मिळणार नाही डायरेक्ट तुमचा अर्ज रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहे सरकारी नोकरदार असेल तर अजिबात कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला मिळणार नाही म्हणजे नाहीच त्यानंतर चौथा नियम आहे बघा चौथा नियम असा आहे की ज्या बहिणी डबल डबल योजनाचा लाभ घेतात आता चौथ्या नियमामध्ये पाचशे रुपये मिळण्याची तरतूद आहे काहींना शून्य मिळतील पण काहींना थोडे म्हणजे पाचशे रुपये मिळतील आता चौथा नियम आहे की अशा महिला अशा आहेत की ज्या डबल डबल योजनांचा लाभ घेतात म्हणजे संजय गांधी निराधारचा त्या ठिकाणी लाभ घेतात किंवा श्रावण बाळ योजनेचा घेतात किंवा इतरही कुठल्या नमो शेतकरीचा असेल पीएम शेतकरीचा लाभ घेत आहे आता निराधार योजनेचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी महिलांना मिळतात व ज्या योजनेमधून दीड हजार रुपये मिळत आहेत तर त्या बहिणींचे लाडकी बहिणीचे पैसे डायरेक्ट शून्य रुपये करून टाकणार आणि त्यांचं नाव आपात्र यादीत घातलं जाणार आणि त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही आता या व्यतिरिक्त अशी एक गोष्ट त्या ठिकाणी आलेली आहे की ज्या बहिणींचं शेतकरी आहेत आणि ज्यांच्या नावावर शेतजमीन आहेत आणि ज्या पी एम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना आहे आहेत या अंतर्गत बहिणीला सहा हजार रुपये केंद्राचे सहा हजार रुपये राज्याचे असे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात म्हणजेच प्रत्येक महिन्याला हजार रुपये मिळतात मग सरकार काय म्हणतंय की तुम्हाला सरकारकडून पंधराशे रुपयेच मिळणार आहे मग ते दोन तीन योजनांचे मिळून जरी मिळेल मिळतील मग याचा अर्थ काय होतो की तुम्हाला पी एम आणि नमोचे हजार मिळतात तर लाडकीचे तुम्हाला पंधराशे मिळणार नाही तिकडून फक्त पाचशे मिळतील म्हणजे हजार आणि पाचशे असे पंधराशे तशी टोटल करण्यात येणार आता एकवीसशे कोणला मिळणार तर एकवीसशे विषयीचा निर्णय जो आहे तो पेंडिंग आहे आता या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तरी तुर्तास पंधराशे रुपयाची आहे पण नक्कीच घोषणा होऊ शकते जे आहे अर्थ जे अर्थसंकल्पीय अधिवेशन अजूनही सुरू आहे ते अधिवेशन जे आहे तर त्या अधिवेशनामध्ये जर निर्णय झाला आणि जर मुख्यमंत्र्यांची त्यावर सही झाली आणि जर राज्यपालांनी त्याला मंजुरी दिली अर्थमंत्र्यांनी पैसे मंजूर केले चेकवर सही केली तर नक्कीच तुम्हाला एप्रिलचा हप्ता देखील एकवीसशे रुपये जमा होऊ शकतो पण तुम्हाला मागचे हप्ते मिळाले नसतील तर तुम्ही तुमचा आधार लिंकिंग चेक करून घ्या तुम्हाला जानेवारीचे मिळाले फेब्रुवारी मार्च नाही मिळाले किंवा डिसेंबर पर्यंत मिळाले आणि पुढचे मिळाले म्हणजे ज्यांना म मिळ थोडेफार मिळाले आणि बाकीचे मिळाले नाही त्यांनी त्यांचा तेन आधार लिंकिंग चेक करून घ्या बँक खात्याचा प्रॉब्लेम चेक करा बँक खात्याचा मेसेज येत नसेल तर मिस कॉल नंबरला कॉल करून मिस कॉल चेक करा किंवा बँकेमध्ये जाऊन चेक करा कारण की जर आधीचे आले म्हणजे इथून पुढचे येणारचं आहे तर असं त्या ठिकाणी आहे तुमचं काय शंका आहे काय प्रश्न आहे ते